विद्यार्थ्यांना लैंगिक शिक्षण देणे ही काळाची गरज, न्यायाधीश खारकर यांनी व्यक्त केले मत. बापूमिया सिराजुद्दीन पटेल कला वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयामध्ये सातपुडा शिक्षण व ग्रामीण विकास संस्था पळशी वैद्यचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट सलीम पटेल व सहसचिव रब्बानी देशमुख, संचालक कयूम पटेल यांच्या मार्गदर्शनाने दिनांक बारा डिसेंबर दोन हजार तेवीस दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर जळगाव जामोद व तालुका वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण पोक्सो या विषयावर मार्गदर्शनपर कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी सी एम खारकर सहदिवानी न्यायाधीश क स्तर जळगाव जामोद हे अध्यक्ष म्हणून तर ॲडव्होकेट करीम खान ज्येष्ठ विधिज्ञ जळगाव जामोद हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभले होते. तसेच सातपुडा शिक्षण व ग्रामीण विकास संस्थेचे सहसचिव रब्बानी देशमुख, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य मुकुंद इंगळे व महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर एफ टी शेख यांची प्रमुख उपस्थिती लाभली. ॲडव्होकेट करीम खान यांनी सदर कार्यक्रमाची गरज का आहे, कायदा कसा पारित केला जातो, त्याचे महत्त्व आणि जनजागृतीचे महत्त्व समजावून सांगितले. न्यायाधीश सी एम खारकर यांनी अध्यक्षीय भाषणात विद्यार्थ्यांना पोक्सो कायद्याचे ज्ञान देताना चांगला स्पर्श व वाईट स्पर्श याबद्दल माहिती दिली. लैंगिक छळ झाल्यास तक्रार कशी व कुठे करावी हे सांगितले. त्यांनी गुन्हेगारीचे प्रकार जसे शारीरिक, प्रसारमाध्यमे तसेच नव्याने उदयास आलेली ए आय तंत्रज्ञान याद्वारे आपल्या समाज माध्यमांवरील छायाचित्रांचा दुरुपयोग करून धमकावण्याचे प्रकार अशा गुन्ह्यांची माहिती दिली. त्यानंतर अशा प्रकारचे गुन्हे वाढवण्याची कारणे स्पष्ट केले. महिला व बालकल्याण मंत्रालयाद्वारा प्रकाशित पोक्सो ॲक्टवरील माहिती पुस्तिका महाविद्यालयास भेट दिली. प्राध्यापक मनोहर जांभळे यांनी सूत्रसंचालन केले व रब्बानी देशमुख यांनी प्रास्ताविक तर प्राध्यापक मुकुंद इंगळे यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले. सदर कार्यक्रमासाठी न्यायालयीन कर्मचारी इशराक शेख, वरिष्ठ लिपिक जळगाव जामोद शिपाई अखिल पठाण, विद्यालयाचे मुख्याध्यापक ए जी तडवी, डे कॉलेजचे प्राचार्य मोहम्मद शोएब, कॉन्व्हेंटच्या प्राचार्या तृप्ती भोपडे, प्राध्यापक प्रदीप गायकवाड, प्राध्यापक किशोर गवई यांच्यासह आदी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नूर मोहम्मद देशमुख, जाकीर पटेल, अफरोज सय्यद, गजानन भोपळे, जुबेर खान, वसीम देशमुख, आशिष इंगळे, अक्षय तायडे, साजिद देशमुख, मुजदिक पवार, जुबेर शेख, सागर बहादरे यांनी परिश्रम घेतले.